तर गाईज बघा, आपल्या बिल्डिंगमध्ये आज 15 ऑगस्टची तयारी चालू आहे. तर सर्व आम्ही मेंबर्स चालू आहेत. आता फटाफट तयारी करून त्याच्यानंतर 15 ऑगस्ट सर्व कार्यक्रम चालू करायचा आहे. तर आमचं झेंड्याचं रॉड रेडी झालेला आहे. तर आम्ही थोड्या टायमात झेंडे वगैरे लावणार आहे. अजून कोण पब्लिक आली नाहीत, बाकी फक्त बिल्डिंगचे मेंबर्स आले जे असतात एनी टाईम, बाकी सर्व झोपले आहेत. तर आता सर्व तयारी झालेली आहे आमची.
आता हे फुलं कोणी वाहणार इथे?
इथंच वाहणार. ए, तू रॉंग साईड गेलाय. ए, जितू तर कुठे? हॅलो.
तर हॅलो गाईस, आज 15 ऑगस्ट आहे आणि मी खाली जाऊन 15 ऑगस्टची तयारी वगैरे करून आलो आहे. आणि आज घर पण साफ करायचं आहे. आमचं घरात गणपती बाप्पा येणार आहेत, तर त्याची तयारी आजपासून मी करतो आहे साफसफाई. तर सर्वांनी माझा होम टूर बघा. आज तुम्हाला मी घरातच फिरवणार आहे, सर्व साफसफाई करणार आहे खूप. आणि अक्षू आणि मी आणि पप्पा मम्मी सर्व मिळून आम्ही साफसफाई करणार आहे आज. तर सर्वांनी माझा ब्लॉग बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चला चला, घ्या, करून घ्या, जास्त वेळ नाही लावायचा.
मातरम.
सब लोग हात लगाओ ना. बाने रणविजय भैया, हात लगाओ. ए, वन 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 टू.
बघा कसा जय साफसफाई करतोय. गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून आम्ही सर्व साफसफाई करून घेतोय घराची पूर्ण. आता बेडरूमचं करतोय. तर आमचा
तुम्हाला आज मी बेडरूमचा टूर करवतोय. ते आज बेडरूमचा टूर होत आहे.
Home tour.
नंतर तुम्हाला किचनचा, हॉलचा सर्व टूर करवणार आहे.
तर आमचा तर बघा गाईस, जय भडकलेला आहे, मी काय काम नाही करत आहे.
बायकांना काही कामात नाही. जा तू पण जा तिथे.
तर मी आता फ्रेश होऊन जाते फिरायला आणि जय एकटा घर साफ करणार आहे.
जा तू.
तर बघा, पप्पा बसून काय करतायत.
बघा काय किती कचरा निघतोय आणि अक्षता काहीच काम करत नाही सर्व.
नाही, मी करणार आहे नंतर, माझे कामं करणार आहे तो.
कपडा देतो, कपडा दे लवकर दे.
खोटं बोलतोय.
तर गाईस बघा, झाडू मारून मारून मी थकलोय. अजून किती कचरा आहे यार. त्याच्यामध्ये पण भरपूर कचरा आहे, ते काढायला लागतंय सगळे.
तर बघा, मम्मी चाललेली आहे फिरायला मैत्रिणीकडे. जय साफसफाई करतोय, सर्व घराची साफसफाई करतोय आता मस्तपैकी, गणपती बाप्पा येणार आहेत म्हणून.
खूप कचरा आहे, खूप कचरा आहे.
हो. कधी येणार आहात?
तर पप्पा पण बिचारे काम करतात आहे खूप आणि अक्षता आता काम करायला लागली आहे.
नाही, मगापासून करते.
काय नाही, आता तिचं काम आहे पूर्ण किचन साफ करायचं आणि मी पण थोडं थोडं पूर्ण गॅलरी साफ करून घेतली. बघा किती स्वच्छ वाटतं एकदम दिसायला. आता ही सर्व ट्रॉल्या वगैरे साफ करून घेतो, छान सुंदर एकदम.
जेवणाला साबुदाण्याची खिचडी बनवू.
तर बघा गाईस, कसं आता ही टाईल्स घासते एकदम. तिला टाईल्स घासायचं काम दिलेलं, तर तिने आता चालू केलेलं आहे. आणि माझी थोडीफार स्वच्छता, झाडू बिडू आतमधून मारून झालेला आहे ट्रॉलीमधून. आता ही एक ट्रॉली मारून घेतो पूर्ण स्वच्छ एकदम. नंतर पूर्ण बाथरूम करायला घेणार, बाथरूमचे काच वगैरे पुसून घेणार आहे.
तर बघा गाईस, आता मी टाईल्स घासून थकलेली आहे. <laughs> जय आता पडला असता आणि मी पण आता पडली असती, पण मी वाचली. तर आता जय इकडचे टाईल्स घासतोय, थोडीशी एक्साइटच आहे. आणि मी आता या सर्व स्टँडवरची भांडी घासून घेते.
तर गाईस, आता मी सर्व बाथरूमचे काच साफ करून घेतो, एकदम घाण झाले आहेत खूप. ए चायला. पटापट कर, चल, टाइमपास नको, काम लवकर झाला पाहिजे. तर आमचं किचनचं पूर्ण काम झालं आहे आता, लादी मारून पुसून मस्त टाईल्स. तर आता आम्ही बाथरूमचं काम घ्यायला चालू केलं आहे. तर आमचा होम टूर तुम्हाला कसं वाटलं, तर तुम्ही गाईस नक्की आमचा ब्लॉग बघा.
होम टूर म्हणजे आपण वेगळं सजवून दाखवतो त्याला.
तो होम टूर करतोय आम्ही, साफसफाई.
No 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 no.
आम्ही होम टूर साफसफाई करतोय ना.
इथे.
आमची होम टूर साफसफाई चालली आहे. होम टूर मी सजवायचं नाही चाललंय. हे सगळ्यावर माझे सगळे शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवली आहे याच्यावर आणि माझे दोन गाय इथे सर्व शोपीसला ठेवले आहेत. तर त्याचे काच साफ साफ करून घेतोय आता मस्त एकदम. त्याच्यानंतर मी बाथरूमचे सर्व काच साफ करणार. बस झालं.
हाय.
तर गाईज बघा, आता आमचं घरचं साफसफाई झालेली आहे. आता फायनली लास्ट आमचा स्टेप आहे जो लादी पुसून घेतो आम्ही सर्व आता.
मी खूप थकली आहे गाईस, जेवली पण नाही अजून.
मी कुठे जेवलो आहे? मी पण तर थकलो आहे.
जयने कामं करून घेतली माझी.
तर आमचा बेडरूम साफ झालेला आहे आणि आता हॉल साफ होतो आहे आणि मग किचनचा फायनल लादी पुसून आम्ही आता आरामात बसणार आहे मस्त. अजून काही जेवलो नाही आम्ही. आणि मी आता पूर्ण टाईल्स घासतो एकदम.
टाईल्स पुसून घेतल्यानंतर मी आंघोळ करेल, त्याच्यानंतर काहीतरी जेवायची सोय करायला लागणार आहे.
गाईज बघा, आता आमची सर्व कामं झालेली आहेत. जयने खूप मेहनत केली आहे बिचाऱ्याने, बाथरूम बिथरूम सर्व साफ केलेले आहेत. तर तुम्ही आमचा ब्लॉग पूर्ण.
तर गाईज बघा, आता मी आंघोळ करून आलो आहे आणि सर्व काम झालेलं आहे आणि आंघोळ करून आता आलो जस्ट. तर मला भूक लागली आहे, आम्ही जेवलो नाही दुपारी. तर बघा, अक्षता आता बनवत आहे कॉर्न मॅगी. अक्षो, तर आता कॉर्न मॅगी बनवत आहे. तर आता आम्ही मस्त चाय आणि कॉर्न मॅगी खाणार आहे. त्याच्यानंतर बघू काय काम आहेत, काय करायचं. आज सुट्टी आहे 15 ऑगस्टची म्हणून. आमची मॅगी रेडी झालेली आहे. कॉर्न मॅगी चीजचं बनवलं आहे अक्षुने. तर आता आम्ही खाणार आहे. खूप भूक लागलेली. सकाळी 11 वाजता जे काम चालू केलं आहे ते आमचं काम 4:30ला संपलं आहे. तर आता चाय, नाश्ता, मॅगी वगैरे खातो मस्त. अक्षू, तर बघा, दिसायला खूप सुंदर वाटतंय. तर गाईस, आता आम्ही रेडी झालो आहे. आम्ही चाललो आहे जरा गणपतीसाठी आमच्यासाठी कपडे घ्यायला, थोडं शॉपिंग करायला.
मी माझी जरा जीन्स घालते, नाही तर मला उद्या भेटणार नाही. बघा गाईस, आता आम्ही जरा चाललेलो आहोत शॉपिंगसाठी स्टेशनला. जयची शॉपिंग करायची कपड्यांची. माझी झालेली आहे, मी साडी घेतलेली आहे.
आणि आमचं बाप्पाला जरा मोतीचं डायमंडचं वर्क केलं आहे, ते बघायला पण चाललो आहे. त्या ब्लॉगमध्ये टाकू.
पागल तू बघ.
त्याच्यात काय झालं?
माझ्या साडीचा कलर हाच आहे. बघा गाईस, आता जय कसे कपडे घालून येतोय वेगवेगळे.
घेतो.
आठ.
एक शर्ट पॅन्ट घेतलेला आहे, दोन जोडी. गाईज बघा, इथे आमचं गणपती बुकिंग केलेलं आहे. तर खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे. लालबागची मूर्ती बघा कशी वाटते, एक नंबर. ते बघा, गोल्डन गणपती, एकदम खूप छान छान मूर्ती एकदम. आमची मूर्ती दिसत नाही आहे, कुठल्या शेडला ठेवली आहे जरा बघायला लागेल. का त्याच्यात काय? अक्षताला काय नवीन खायचं होतं, त्याला खायला घेऊन आलो आहे. खा का.
तर बघा गाईस, जय कसा वेफर्स खातोय. पहिल्यांदा टेस्ट केला आम्ही लोकांनी.
तर आता आम्ही घरी पोचलेलो आहे.
टोस्ट खारी वगैरे घेतलेलं आहे आणि आता घरी पोचलो आहे आम्ही सगळे.
Next day.
तर गाईज, आता आम्ही आलो आहे माझे मित्र मंडळीजवळ. तर आता आम्ही चाललो आहे गाडीमध्ये फिरायला जरा. कुठे जायचं आपल्याला फिरायला?
फिरायला नाही, सामान घ्यायला चालले.
अच्छा, सामान घ्यायला चाललो आहे आम्ही जरा आता.
गणपतीचं नाही.
आणि हा माझा DK भाई.
म्हणजे आता
विशाल, प्रितेश भाऊ.
नको रे.
आपल्या एरियात फक्त भाजपा भाजपा दिसतंय. BJP, अपनी सरकार मोदी सरकार. हे काय सर्व इथे?
तिकडून अंडी घेऊन ये ना पुढून.
नाही, आज जायला पाहिजे, हारवाला जाईल.
तर गाईज, आता आम्ही आलोय हंडीवालाकडे. आता हंडी बघतोय. बघा किती सुंदर सुंदर हंडी आहेत आणि हंडीसाठी रशी सपोर्टसाठी घ्यायचं आहे. आणि बघा कसं सुंदर, एकदम सुंदर सर्व झाडं दिसतात आहे. खूप सुंदर वाटतंय, गुलाब वगैरे. सर्व सामान घेऊन आलो आहे दहीहंडीची. आता रात्री आम्ही दहीहंडी बांधून ठेवणार आहे. शायद रात्री फोडू पण शकणार आहे. का रे, फोडणार आहेत का 12ला? आता एक हंडी आम्ही रात्री पण फोडणार आणि उद्या सकाळसाठी पण आहे लहान पोरांसाठी. तर आता आम्ही हंडी बनवतो. हंडीमध्ये सर्व मटेरियल टाकतोय, दही वगैरे टाकले, फुलं वगैरे. तर आता पाऊस पण खूप येत आहे. आता आम्ही हंडीवरती चढवणार आहे. हल्दी, हल्दी टाक, हल्दी आणि थोडासा टाक, कुंकुम पण टाक. गाईज, आता बघा फुल पाऊस येतोय, तर पण आम्ही लोक काम करतोय, फुल फळं वगैरे बांधतोय. आमचं दहीहंडी आता वरती चढणार आहे. तर गाईज बघा, आता आमची हंडी वरती चढताय. मोरया!
तीन थर, कडक तीन थर लावणार आहे.
तर कडक तीन थर लावणार आहे आम्ही लोक उद्या. तर फायनली सर्व काम झालेलं आहे आता आमचं.
विशाल उभा राहणार आहे.
आता चाललोय आम्ही घरी. तर गाईस, आमचं ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night.